माझ्या बाळाच्या शिक्षणाची सुरुवात कुठून करावी?
कोणती शाळा त्याच्यासाठी चांगली राहील बरं?
तुमच्या लाडक्याच्या भविष्यासाठी योग्य शाळेची निवड करणं ही मोठी जबाबदारी आहे. शिक्षण म्हणजे केवळ अभ्यास नाही, तर बौद्धिक, नैतिक आणि शारीरिक विकास देखील तितकाच महत्त्वाचा आहे. परिवर्तन बहुउद्देशीय प्रतिष्ठान संचलित गॅलेक्सी इंग्लिश स्कूल शेवगाव, जिथे शिक्षण म्हणजे आनंददायी प्रवास. CBSE pattern आधारित शिक्षण, आधुनिक आणि अनुभवी शिक्षक वर्ग, सर्वांगीण विकासासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम, फोनिक्स आणि ॲबॅकस शिक्षण.
You are ready? 10 add 10 add 3. Answer is
सुसज्ज आणि सुरक्षित वातावरण. आता निर्णय घेण्याची वेळ आहे. तुमच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. गॅलेक्सी इंग्लिश स्कूल, मर्यादित प्रवेश सुरू आहेत. संपर्क 9850534700, 9404720885. पत्ता: श्री मार्ट, स्वामी समर्थ मंदिराशेजारी, वरूर रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. ज्ञान हेच सामर्थ्य. तुमच्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य पायाभरणी. Galaxy English school.